कोणाचा व्हिडिओ काढताय?
हाय हॅलो सगळ्यांना जय भीम. तर इथं बघा भावाच्या घराचं अशा पद्धतीने इकडे बांधकाम झालेलं आहे. घराचं काम पूर्ण झालं, थोडंसं बाकी प्लंबिंग वगैरे. तर मी आजच आले आणि इथं कलश पूजा होती थोडी, तर भाजी निवडायला लावली वहिनीने. तर बसले मी इथं बाहेर पोर्चमध्ये. आणि ही साडी आहे ना, ही माझ्या भावानेच आम्हाला दिवाळीला घेतलेल्या होत्या या. तर साडी कशी आहे, ब्लाऊज पण शिवला आहे मी, तर नक्की सांगा. तर आता स्वराज तुम्हाला घर दाखवेल. आतमध्ये पसाराचे अजून पण आहे त्याला बऱ्यापैकी. ते आमच्या वहिनी. तर आता स्वराज तुम्हाला हॉल, किचन आणि बेडरूम दाखवेल.
1 2 3 स्टार्ट. स्टार्टच आहे.
आता बोला, बोल रे.
ये नाही का हॉल आहे, ये नाही का हॉल आहे. आणि चला, आणि रूम आहे, रूम ठेवलेली आहे मी. पुढं बोल.
स्वयंपाक करते का? बघा तिकडं चिवची पोरगी आहे, हा स्वराज आहे.
आता माझं राहिलं अजून करायचं.
आता हे इकडं खेळायचं चालू आहे यांचं.
माझं अजून एकदा बी नाही केली.
आणि मी इथं बसली भाजी निवडी, तुम्ही अगोदर बघितलं. चलो बाय बाय करो.
बाय. मी तुषार.
सरनेम काय आहे तुषारच?
तुषार धर्म वार्ता पसे आधी येऊ आमचा बबलू शेठ. चला.
हां
आलो तिकडून.
आली होती योगिता.
पण मी त्याच्यानंतर आले, निकिता त्याच घरी आल्या. मी घरी आले, निकिताला चहा करून दिला, लगेच इकडे आलो. ती काय अजून दुसरीकडे गेली का दिसली ना मला घरी. काय घरी निकिताला दिसला होता.
बघू काय खाल्लंस बघू. तेव्हा सकाळी सकाळी आम्ही आवरलंय मस्तपैकी.
हो, डोक्याचा क्लिप तोंडात
काय बीट्स आहे ते, बीट्स.
मारतील मी.
प्यार करा, प्यार करा, प्यार करा, प्यार कर दीदीला, दीदीला.
गळ्यात हात घाला.
काय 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 ते बरं
मग गिळून गेला आता पोट दुखा ना बाई.
वाव, डान्स कर बाबू, बाबू डान्स कर. कसा? इथं बघा आम्ही ना बिर्याणी करतोय. बिर्याणी आहे का पुलाव आहे का काय?
फुलं आहे फुलं.
डायरेक्ट चुलीवर चालू आहे. कधी नवत म्हटलं चला चुलीवर मस्त टेस्टी टेस्टी होतोय.
सोनल दीदीला खायचा होता बाई. 10 वेळेस म्हणले असेल पोरगी मला ते पंकज मुळे, आणि स्वतः मस्त चिकन खाऊन आले ते बाहेर जाऊन. असे तर आमचे डॉक्टर आहे पंकज दादा.
तू आली मामीसारखी. त्या पोरीला, त्या पोरीला.
आपली पोरगीच आहे ना, आपली पोरगीच आहे ना. इथं खायचं होतं त्यांना, पण आता काय त्यांचं नाही. हा नाही हा चालला.
चला आता सोनलला खायचं होतं, आम्हीच बनवू राहिलो. पातीला कोणतं घेतलं? बाहेरचं पातीला आणायचं ना ते पण. ला, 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 ला. बघू कशी शेंडी बांधली, बघू आपण आत्याला दाखवू. बघू, हे बघा आमच्या इंदुमतीने कशी शेंडी बांधली. छान दिसती ना माझी बाबू? हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळीजण? सगळ्यांना जय भीम. तर आम्ही बघा सकाळी सकाळी मस्त तयाऱ्या करून इथे बसलेलो आहे. तर माझं चालू असतं पोरींना बुद्धवंदना शिकवण्याचं काम, कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाणी. तर असंच आमचा दिवसाची सुरुवात होत असते. आणि आमच्या रमाला ना आता बुद्धम शरणम यायला लागलेलं आहे. रमा जास्त बोलतीये. तर बघ तिला आहे ना कॅमेरा पुढे धरला ना मग ती जास्त नाही बोलत. इंदू पण तशीच आहे. बोल ग बाई. आ कोणाची आहे? कोणाची आहे? हे बघा बोलायला लागलेली माझी राणी. कोणाची ग?
आमच्या कोणाचे भात
कोणाची आहे?
तप तप.
टप टप बोलून दाखव ना गाणं सगळ्यांना.
बदाम डाला नाटामी
हां हां हां, ऐकलं ना सगळ्यांनी? सगळ्यांना जय भीम करा.
बुदुम करा.
हां, जय भीम करा सगळ्यांना.
बुदुम करा.
करा ना. जाऊ द्या, आम्ही चाललो मग.
उठी उठी.
तू कर ग जय भीम, हात जोड. हां, हे बघा हिंदू जय भीम करते. सगळ्यांना जय भीम घ्या. वाव, टिका लावला. कष्ट केले तर माझ्या अभिमानी, जाती जाती तर वाटू नका रे. कष्ट केले तर माझ्या अभिमानी, जाती जाती तर वाटू नका रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्ही राहू द्या रे.
Nge. Tup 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 tup.